सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये वाषाण या गावात कोल्हापूर जिल्ह्यातील मेंढपाळ शिवाजी मेटकर, वासू धनगर, बिरू बन्ने, मायाप्पा पिस्तुरे हे आपली मेंढरं चराईसाठी घेऊन गेले होते. पण दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास या मेंढपाळ बांधवांच्या मेंढ्यांच्या कळपावर वन्य प्राण्यांनी अचानकपणे हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या मेंढपाळ बांधवांचे तीन मोठी मेंढरं, सात कोकरी ही जागीच ठार करण्यात आली. त्याचबरोबर चार मेंढरं ही बेपत्ता आहेत. या सर्व घटनेची माहिती या कळपातील मेंढपाळ सोमा डोरले यांनी जत तालुका अध्यक्ष मानवाधिकार संघटना जतचे संतोष मोटे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. या सर्व घटनेची माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी जाऊन वन विभाग अधिकारी यांना फोन केला. तसेच या सर्व घडलेल्या घटनेचा वन विभाग अधिकारी यांना मृत मेंढरांचे तात्काळ पंचनामा करण्यास सांगितले. त्याचबरोबर या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच लाख रुपयांचं या मेंढपाळ बांधवांचं नुकसान झालेलं आहे. त्याची नुकसान भरपाई वन विभागाकडून तात्काळ देण्यात यावी अशी मागणी जत तालुका अध्यक्ष मानवाधिकार संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
आज दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी वाशानगाव येथे माजी पोलीस पाटील संभाजी पाटील साहेब यांच्या शेतात कोल्हापूर येथील मेंढके वास्तव्यास आले होते. त्या मेंढपाळांच्या कळपावरती वन्य प्राण्यांनी भ्या भ्याड हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये बरेच जनावरं त्या वन्य प्राण्यांनी खाल्लेले आहेत व जे काय अर्धवट जनावरं आहेत त्यांचे जे अवयव आहेत ते आम्हाला इथं सापडलेले आहेत. त्या मेंढपा कोल्हापूरच्या मेंढक्याने ज्यावेळी मी संतोष मोटे मानव अधिकार संघटना जत यांना फोन केला की आमच्या इथं असा असा आज कळपावरती भ्याड हल्ला झालेला आहे, तर आम्ही त्वरित लगेच आमचे जतचे आर पी ओ साहेबांना फोन केला व त्यांनी मला गायकवाड साहेबांचा फोन दिला, नंबर दिला. तर मी गायकवाड साहेबांना त्वरित फोन केला. तसेच आमची कंटीचे बिरा काळे साहेब यांनासुद्धा मी या घटनेची माहिती दिली की वाशांमध्ये अशी अशी घटना घडलेली आहे आणि त्या घटनेच्या ठिकाणी तुम्ही त्वरित यावं. तर त्यांनी कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता ते या ठिकाणी आले व झालेली घटना त्यांनी समक्ष पाहून त्या घटनेचा शहानिशा करून पंचनामा केलेला आहे. तरी हे जे काय नुकसान झालेलं आहे त्या वासू खोत शे मेंढक्याचं, तर त्याचा पंचनामा झाल्याप्रमाणे त्यांनी लवकरात लवकर शासनाला कळवून त्यांना जी आर्थिक मदत जा जास्तीत जास्त द्या मिळण्याचा प्रयत्न करावा. व वन विभागाचं मी कौतुक करतो प्रथम, कारण वन विभाग असा एक विभाग आहे की त्यांनाही ह्या भ्याड हल्ल्याशी किंवा ह्या वन्य प्राण्याशी तोंड देऊन जगावं लागतंय. जसा जनावरती हल्ला होऊ शकतोय तसं त्यांच्यावरही होऊ शकतोय, तरी त्याला त्यांनी न डगमगता प्रत्येक ठिकाणी फोन केल्यावरती जागेवरती उपस्थित राहतात व येथील स्टाफ अतिशय चांगला असून त्यांचं कामही कौतुक आहे. तर माझी विनंती आहे साहेब तुम्हाला की तुम्हीही या शासनाला लवकरात लवकर पत्रव्यवहार किंवा तुमची जी काय फॉर्मॅलिटी आहे ती पूर्ण करून या मेंढक्याला न्याय द्यावा हीच विनंती. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.
मी एक आणि कोण बोलणार सरपंच साहेब? बोला.
आता ही डॉक्टर आले ते दाखवायला.
स्टॉप.